नमस्कार मित्रांनो, औषधनिर्माता या पदासाठी जर तुम्ही अर्ज केला असेल तर फार्मसी ऍक्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस वर हमखास प्रश्न असतात आणि तेच महत्त्वाचे प्रश्न आपण आज घेऊन आलेलो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आणि पुढचे अजून महत्त्वाचे प्रश्न जर हवे असेल तर कमेंटमध्ये तसं सांगा, दुसरा व्हिडिओ लगेच अपलोड करण्यात येईल. ठीक आहे, तर पहिला प्रश्न, फार्मसी कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा मुख्य उद्देश काय आहे? औषधाच्या किमती ठरवणे, फार्मसीच्या पेशाचे आणि व्यवसायाचे नियमन करणे, नवीन औषध कंपन्या उघडवून उघडणे, डॉक्टरांना परवाने देणे. तर योग्य उत्तर आहे फार्मसीच्या पेशाचे आणि व्यवसायाचे निर्वह नियमन करणे हे फार्मसी कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा मुख्य उद्देश आहे. दुसरा प्रश्न, भारतीय फार्मसी परिषदमध्ये म्हणजे सेंट्रल कौन्सिलमध्ये किती सदस्य विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजे युजीसी द्वारे निवडले जातात? चार सदस्य, पाच सदस्य, सहा सदस्य, आठ सदस्य. तर योग्य उत्तर आहे याचं सहा सदस्य हे भारतीय फार्मसी परिषदेमध्ये युजीसी द्वारे निवडले जातात. पुढचा, भारतीय फार्मसी परिषदेचे पदसिद्ध म्हणजे एक्स ऑफिशियो सदस्य कोण असतात? आरोग्य सेवा संचालक, ड्रग कंट्रोल ऑफ इंडिया, केंद्रीय औषध प्रयोगशाळेचे संचालक, वरील सर्व. तर महत्त्वाचा प्रश्न आहे, यावर प्रश्न येऊ शकतो. तर भारतीय फार्मसी परिषदेचे पदसिद्ध सदस्य हे सर्व वरील तिन्ही असतात, म्हणजे आरोग्य सेवा महासंचालक, ड्रग कंट्रोल ऑफ इंडिया आणि केंद्रीय औषध प्रयोगशाळेचे संचालक हे असतात. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न, भारतीय फार्मसी परिषदेच्या सदस्याचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष. तर योग्य उत्तर आहे पाच वर्ष. भारतीय फार्मसी परिषदेच्या सदस्याचा कार्यकाल हा पाच वर्षाचा असतो. पुढे, परिषदेच्या सलग किती सभांना पुरेशा कारणाशिवाय गैरहजर राहिल्यास सदस्याचे पद रिक्त मानले जाते? दोन सभांना, तीन सभांना, चार सभांना, पाच सभांना. योग्य उत्तर आहे तीन सभांना. जर तुम्ही परिषदेच्या सलग पुरेशा कारणाशिवाय गैरहजर राहिला तर सदस्याचे पद हे रिक्त मानले जाते. ठीक आहे, पुढे, Pharmacist म्हणून पात्रतेसाठी शिक्षणाचा किमान दर्जा ठरवणारे शिक्षण विनिमय एज्युकेशन रेग्युलेशन कोण तयार करते? राज्य सरकार, केंद्र सरकार, भारतीय फार्मसी परिषद म्हणजे केंद्रीय परिषद, राज्याची नाही, राज्य फार्मसी परिषद. तर कोण तयार करतं? तर भारतीय फार्मसी परिषद, केंद्रीय परिषद. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मित्रांना अवश्य शेअर करा. बघा पुढचा प्रश्न, केंद्रीय नोंदणी पुस्तक म्हणजे सेंट्रल रजिस्टर कोण सांभाळतं? महत्वाचा प्रश्न आहे. प्रत्येक राज्याची परिषद, केंद्र सरकार, भारतीय फार्मसी परिषद म्हणजे केंद्रीय आरोग्य परिषद. तर योग्य उत्तर आहे भारतीय फार्मसी परिषद.
त्याच्यानंतर राज्य फार्मसी परिषदेमध्ये नोंदणीकृत Pharmacist मधून किती सदस्य निवडले जातात? पाच सदस्य, सहा सदस्य, सात सदस्य, आठ सदस्य. तर योग्य उत्तर आहे सहा सदस्य. नोंदणीकृत Pharmacist मधून ते किती सहा सदस्य राज्य परिषदेमध्ये निवडले जातात. ठीक आहे. त्याच्यानंतर राज्य फार्मसी परिषदेमध्ये राज्य सरकारद्वारे किती सदस्य नामनिर्देशित म्हणजे नॉमिनेटेड केले जातात? तर पाच सदस्य नॉमिनेटेड केले जातात. राज्य फार्मसी परिषदेच्या अध्यक्षाची निवड पहिल्यांदा परिषद स्थापन झाल्यावर पहिल्या पाच वर्षासाठी कोण करते? परिषदेचे सदस्य, केंद्र सरकार, राज्य सरकार, मुख्य वैद्यकीय अधिकारी. तर योग्य उत्तर आहे राज्य सरकार. पुढे राज्य परिषदेच्या निरीक्षकांना म्हणजे इन्स्पेक्टरना कोणती शक्ती असते? जिथे औषध तयार होतात किंवा विकली जातात त्या जागेची पाहणी करणे, एखाद्या व्यक्ती एखादी व्यक्ती नोंदणीकृत Pharmacist आहे की नाही याची चौकशी करणे, कायद्याच्या उल्लंघनाबाबत तक्रारीची चौकशी करणे. तर हे इन्स्पेक्टरला हे तिन्ही कामं असतात, म्हणजेच हे तिन्ही ही तिन्ही शक्ती असतात. म्हणून पर्याय आहे पर्याय क्रमांक चार वरील सर्व. पुढे पहिल्या नोंदणी पुस्तकात म्हणजे फर्स्ट रजिस्टर वर नाव नोंदण्यासाठी अर्जदाराचे किमान वय किती असणे आवश्यक आहे? हा प्रश्न येऊ शकतो बरं का. तर वय किमान तुमचं अठरा वर्ष असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पहिल्या नोंदणी पुस्तकात नाव नोंदवण्यासाठी जर व्यक्तीकडे फार्मसीची पदवी नसेल तर त्याला औषध तयार करण्याचा म्हणजे कंपाऊंडिंग ऑफ ड्रग किमान किती वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे? दोन वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष, सात वर्ष. तर योग्य उत्तर आहे पाच वर्ष त्याला अनुभव असणं गरजेचं आहे. पुढे नोंदणीचे नूतनीकरण म्हणजे रिन्युअल शुल्क वेळेवर न भरल्यास काय होते? दंड आकारला जातो, नोंदणी पुस्तकातून नाव काढून टाकले जाते, परवाना निलंबित केला जातो, काहीही होत नाही. तर योग्य उत्तर आहे नोंदणी पुस्तकातून तुम्ही जर रिन्युअल केलं नसेल, शुल्क भरलं नसेल तर नोंदणी पुस्तकातून तुमचं नाव काढून टाकलं जातं. पुढे खालीलपैकी कोणत्या कारणासाठी कार्यकारी अधिकारी एक्झिक्युटिव्ह कमिटी एखाद्या नोंदणीकृत Pharmacist चे नाव नोंदणी पुस्तकातून काढू काढून टाकते? का काढून काढू काढून टाकू शकते? जर चुकीची माहितीच्या आधारे किंवा फसवणूक करून नोंदणी केली असल्यास काढून टाकू शकते. एखाद्या गुन्ह्यासाठी दोषी ठरल्यास किंवा पेशासाठी अयोग्य वर्तन केल्यास, त्याच्या हाताखाली काम करणारा कर्मचारी दोषी आढळल्यास आणि त्यात Pharmacist चा सहभाग असल्यास, वरील तिन्ही कारणामध्ये जर तो दोषी आढळला तर कार्यकारी कमिटी एखाद्या नोंदणीकृत Pharmacist चे नाव नोंदणी पुस्तकातून काढून टाकू शकते. म्हणून पर्याय क्रमांक चार. पुढे जर एखादी व्यक्ती नोंदणीकृत नसतानाही नोंदणीकृत Pharmacist असल्याचा खोटा दावा करत असेल तर पहिल्यांदा दोषी आढळल्यास त्याला काय शिक्षा होऊ शकते? पन्नास रुपयापर्यंत, एक हजार रुपयापर्यंत, सहा महिन्याचा कारावास, फक्त चेतावणी. तर योग्य उत्तर आहे पाचशे रुपयापर्यंत. पन्नास मी उच्चारलाय ती पाचशे रुपयापर्यंत दंड होतो, हे लक्षात घ्या.
पुढे, नोंदणीकृत Pharmacist नसलेली व्यक्तीने डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनवर औषधे तयार करून दिल्यास काय शिक्षा होते? तर फक्त शंभर रुपये दंड, सहा वर्षापर्यंत कारावास किंवा एक हजार रुपयाचा दंड किंवा दोन्ही, दुकानाचा परवाना रद्द करणे, एक वर्षाचा कारावास. तर योग्य उत्तर आहे नोंदणीकृत Pharmacist फार्मासिस्टने Pharmacist नसलेल्या व्यक्तीने डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनवर जर औषध तयार करून दिलं तर त्याला सहा महिन्यापर्यंत कारावास किंवा एक हजार रुपयाचा दंड आणि कदाचित दोन्ही सहा वर्षापर्यंत सहा महिन्यापर्यंत कारावास आणि एक हजारचा दंड हे दोन्ही शिक्षा होऊ शकते. ठीक आहे. आता पुढे, नोंदणीकृत पुस्तकातून नाव काढून टाकल्यानंतर नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे सर्टिफिकेट ऑफ रजिस्ट्रेशन त्वरित परत न केल्यास काय शिक्षा होते? पन्नास रुपयापर्यंत दंड, पाचशे रुपयापर्यंत दंड, एक महिन्याचा कारावास, कोणतीही शिक्षा नाही. आता इथं आहे पन्नास रुपयापर्यंत दंड. चला, व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि दुसरा जर भाग तुम्हाला हवा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या सर्व मित्रांना व्हिडिओ पाठवून द्या, म्हणजे दुसरा पार्ट आपण लवकरच अपलोड करूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.